नमस्कार, मी प्रशांत देशमुख आपल्यासमोर सादर करत आहे लावणी. याचे बोल आहे सजनी ग भुललो मी काय जादू झाली. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सजनी ग भुललो मी, सजनी ग भुललो मी काय जादू झाले, बघून तुला जीव माझा होई वर खाली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. सजनार काय सांगू कोणी जादू केली हो, सजनार काय सांगू कोणी जादू केली हो. लाज मला आली बाई, लाज मला आली, लाज मला आली बाई, लाज मला आली. काल मला याची बाई जाण नव्हती, आज कशी मोहरून आली नव्हती. काल मला याची बाई जाण नव्हती, आज कशी मोहरून आली नव्हती. अंग चोरती या कशी लाजळू चेली, अंग चोरती या कशी लाजळू चेली. अल्लड चाळ्याची खोडी कुठे गेली हो, अल्लड चाळ्याची खोडी कुठे गेली हो. लाज मला आली बाई, लाज मला आली, लाज मला आली बाई, लाज मला आली. लपनाही हुर हुर आज पदरी, साडी चोळी नेसून मी झाले नवारी. लपनाही हुर हुर आज पदरी, साडी चोळी नेसून मी झाले नवारी. काय जणू घर तिच लीन आज ल्याली, काय जणू घर तिच लीन आज ल्याली. येशील का घरी तू लक्ष्मीच्या पायी हो, येशील का घरी तू लक्ष्मीच्या पायी हो. लाज मला आली बाई, लाज मला आली, लाज मला आली बाई, लाज मला आली. सजनी ग भुललो मी काय जादू झाली, सजनार काय सांगू कोणी जादू केली. Thank you. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.